सर्व मित्रांना नमस्कार. आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की बुद्धिमत्तेचा प्रश्न शिष्यवृत्तीसाठी आणि कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी सुद्धा हा प्रश्न विचारला जात असतो. तर चला मित्रांनो, आपण बघूया आजचा हा प्रश्न. आज गुरुवार आहे, तर चाळीस दिवसांनी कोणता वार असेल? एकदम सोपं आहे मित्रांनो. जर आपण प्रश्न व्यवस्थित वाचला आणि व्यवस्थित जर समजून घेतलं तर तुम्हाला काही सेकंदामध्ये सुद्धा आन्सर काढता येऊ शकतो. तर चला सुरू करूया. आणि या व्हिडिओवर जर नवीन असणार तर सर्वांनी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नक्की फॉलो करा. तर लक्ष द्या सर्वांनी, आज गुरुवार आहे आणि किती दिवसानंतरचं काढायचं आपल्याला? चाळीस दिवसांचं. आठवडा, एका आठवड्यामध्ये किती दिवस असतात? सात दिवस. किती दिवस असतात? सात दिवस. आणि आपल्याला काय विचारलेलं आहे? चाळीस दिवसानंतरचा वार कोणता असेल. आता चाळीस दिवसानंतरचा जर आपल्याला वार काढायचा असेल तर काय करावं लागेल? आठवड्याचे सात दिवस, याचा अर्थ चाळीसला आपल्याला कशाने भाग द्यावा लागेल? साताने भाग द्यावा. तर आपण काय करूया, चाळीसला साताने भाग देऊ. साताने भाग देताना, डिवाइड करताना काय करावं लागेल? जे उत्तर येणार त्यानुसार आपल्याला लगेच त्याचं पुढचा येणारा वार कोणता असेल ते कळून येईल. तर साता पाचा किती होतात? पस्तीस. सेवन फाय जा थर्टी फाय होतात. उरले किती दिवस? पाच दिवस. हे जे पाच दिवस आहे याच्यावरच तुमचं आन्सर असणार आहे. तर आज गुरुवार आहे, तर पुढे किती दिवस मोजायचे? पाच दिवस मोजायचे. तर शुक्रवार, शनिवार, रविवार, सोमवार आणि मंगळवार. म्हणजे पाच दिवसानंतर कोणता वार येणार? मंगळवार येणार. कोणता वार येणार? मंगळवार. तसेच जर आपल्याला अजून जर कोणत्या वेगळ्या पद्धतीने विचारलं असेल तर पाच दिवसानंतर जसं आपल्याला मोजावं लागतं, तसेच आपण या सात मधून हे पाच सुद्धा काय करू शकतो? वजा करू शकतो. सात मधून जर पाच वजा केले तर किती उरतात? दोन. जसे पाच उत्तर आल्यानंतर पाच दिवस पुढे घेऊ शकतो, तसेच या दोघांचा जर डिफरन्स काढला तर दोन दिवस मागे जाऊन सुद्धा याचं उत्तर तेच येणार. जसे की आज गुरुवार आहे, तर दोन दिवसा अगोदर कोणता वार असेल? मंगळवार. तर याचं उत्तर काय येणार आहे? फायनली मंगळवार येणार आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नक्की फॉलो करा हमारे चॅनल.